महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवाभाऊ उर्फ देवेंद्र फडणवीस यांच्या पाठपुराव्याने केंद्र सरकारच्या मदतीने महाराष्ट्र राज्यासाठी तीन नवीन वंदे भारत गिफ्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत महाराष्ट्रासाठी वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाले. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा एकूण आठ वंदे एक्सप्रेस धावतात. त्यात भर पडून आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी पहिली, पुणे ते हुबळी अशी दुसरी, नागपूर ते सिकंदराबाद तिसरी अशी तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केली आहे. त्यामुळे या महामार्गावरील प्रवाशांचा आरामदायी व गतिमान प्रवास होणार आहे. या माध्यमातून राज्यातील रेल्वे प्रवाशांची मागणी महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राज्य सरकारने पूर्ण झाली आहे. उपमुख्यमंत्री देवाभाऊ उर्फ देवेंद्र फडणवीस यांच्या नियोजनाने महाराष्ट्राच्या प्रगतीचे घोडदौड सुरूच असून राज्यासाठी तीन वंदे भारत गिफ्ट मिळवण्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोलाचा वाटा आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक।